नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी कोकणात सुरुवातीला सर्व्हिसला लागलो तेव्हापासून ते आतापर्यंत मला अनेक लोक भेटत गेले व त्यापैकी बऱ्याच लोकांनी मला मी आता जो विषय घेणार आहे त्या संदर्भात विचारणा केलेली आहे की बाबा तुम्ही डिपार्टमेंट ऑफ पोस्ट म्हणजे भारतीय टपाल खात्यामध्ये सर्व्हिसला आहात, तर या खात्यामध्ये सर्व्हिसला लागण्यासाठी नेमकं काय करावं लागतं व सर्व्हिसला लागण्यासाठीचे नेमके मार्ग कसे काय आहेत या संदर्भात बऱ्याच लोकांनी मला विचारणा केली होती. त्या सर्व लोकांसाठी त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांचं योग्य समाधान करण्यासाठी व त्यांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठीच मी हा व्हिडिओ आपणापर्यंत घेऊन आलेलो आहे. आपणास भारतीय टपाल खात्यामध्ये सर्व्हिस करायची असेल तर हा व्हिडिओ आतापासून ते शेवटपर्यंत पूर्ण बघा.
व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व सरळ सेवेसाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. जी exam T C S I B P S conduct करणार आहे त्यासाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यात मराठी विषय, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित आणि जी के हे पाच विषय मिळणार आहेत आणि त्याची किंमत असणार आहे तीनशे रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, महिला दिनानिमित्त आपण खास ऑफर ठेवली आहे. महिला आणि मुलींसाठी खास वीस टक्का ऑफ ठेवलेला आहे. डेमोसाठी आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. पुढील स्लाईडमध्ये आपणास प्रत्येक विषयाच्या किती पेजेस ई नोट्स आहेत याची सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला.
बघा मंडळी, भारतीय टपाल खातं हे अतिशय जुनं आहे, म्हणजे जवळपास एकशे एकोणसत्तर वर्षाची या खात्याची परंपरा आहे. त्यामुळे या खात्याला एक नवीन प्रकारचं म्हणजे एक वेगळंच वलय निर्माण झालेलं आहे व त्यामुळेच प्रत्येक व्यक्ती म्हणजे बरेच असे म्हणजे समाजामध्ये व्यक्ती आहेत की त्यांना या खात्यामध्ये नोकरी करावी असा त्यांचा पहिल्यापासूनचा मानस आहे. बऱ्याच लोकांनी तर खास यासाठीच स्पर्धा परीक्षा देणं सुरू केलेलं आहे, कारण की ही नोकरी म्हणजे मग भारतीय टपाल खात्यामधली कुठल्याही पदावरची नोकरी असू द्या, परंतु या खात्यात नोकरी करणं म्हणजे एक अभिमानाची व प्रतिष्ठेची गोष्ट समजली जाते. त्यामुळे बरेच लोक या संदर्भात विचारणा करतात व बऱ्याच लोकांचं यामध्ये सिलेक्शन होऊन ते नोकरीही करत आहेत. तर या खात्यामध्ये सर्व्हिस करायची असेल तर मी आपणास तीन मार्ग सुचवत आहे. त्या तीन मार्गानुसार आपण या खात्यामध्ये एंट्री मारू शकता व आपल्याला सेवेची संधी मिळू शकते. पहिला मार्ग आहे ग्रामीण भागातली भरती. म्हणजे ही भरती मी तुम्हाला सांगतो रेग्युलर म्हणजे रेग्युलरली ही भरती भारतीय टपाल खातं काढत असतं व या भरतीमध्ये किमान जी शैक्षणिक पात्रता आहे ती दहावी पास आहे, परंतु यामध्ये सर्वात मोठा अडसर म्हणता येईल किंवा एक मोठी अट म्हणता येईल ती म्हणजे व्यक्तीला दहावीच्या परीक्षेमध्ये सर्वाधिक मार्क असायला पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला आता ग्रामीण भागात जी भरती होते ती भरती कशी होते त्या संदर्भात थोडंसं मी तुम्हाला सविस्तर सांगतो. म्हणजे आता समजा तुम्ही एखादं पोस्ट ऑफिस ग्रामीण भागातला आहे, समजा त्या ठिकाणी वीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असले तर त्यापैकी सर्वात जास्त मार्क ज्या विद्यार्थ्याला आहे त्या विद्यार्थ्याचं त्या जागेसाठी सिलेक्शन होतं. ग्रामीण भागामध्ये जी भरती होते ते एक ग्रामीण टपाल कार्यालय असतं. म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी बीओ हा शब्द ऐकला असणार, म्हणजेच ते ब्रँच पोस्ट ऑफिस. तर ते जे ब्रँच पोस्ट ऑफिस असतं त्या ठिकाणी दोन पोस्ट असतात. एक पोस्ट असते बीपीएम ची आणि दुसरी पोस्ट असते ती एबीपीएम ची. बीपीएम ची जी पोस्ट आहे ते ऑफिस वर्क आहे, ते म्हणजे तुम्हाला तीन तास ऑफिसमध्ये त्या जाणं आहे. त्यानंतर ऑफिसचं जे डेली कामकाज असतं म्हणजे लिखाण काम असो किंवा आता काही हँड डिव्हाइस दिलेले आहेत डिपार्टमेंट ऑफ पोस्टनं, तर ते ऑपरेट करून काही काम करणं असतं. असे जे कामं आहेत ते तीन तासामध्ये आपल्याला उरकायचे आहेत. त्याच पद्धतीनं त्या तीन तासामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा गावामध्ये जावं लागतं. गावामध्ये जाऊन भारतीय टपाल खात्याच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस लोकांपर्यंत जाऊन सांगणं, त्या सर्व्हिसेसचा प्रचार आणि प्रसार करणं हे त्या बीपीएमचं काम असतं. व त्यानुसार भारतीय टपाल खात्याच्या ज्या काही आर्थिक सेवा आहेत त्या सेवांचा लाभ घेण्यासाठी व लोकांकडून गुंतवणूक भारतीय टपाल खात्यामध्ये कशी करता येईल या संदर्भात त्यांना प्रवृत्त करण्यासाठी बीपीएमला बरीच मेहनत घ्यावी लागते. दुसरं पद आहे ते म्हणजे एबीपीएमचं. एबीपीएम हे जे पद आहे ते थोडक्यात तुम्ही तुम्हाला म्हणजे मी ढोबळमानानं सांगतो की ग्रामीण भागातील पोस्टमन, म्हणजे त्याला टपाल वितरणाचं काम करावं लागतं. ते थोडंसं जबाबदारीनं विचार केला तर थोडंसं कमी जबाबदारीचं पद आहे. म्हणजे त्याला जो रेग्युलरचा टपाल येतो तो टपाल घ्यायचा व तो टपाल आपल्या डिव्हाइसला पूर्ण त्याचं स्कॅनिंग करायचं, त्याच्यानंतर पूर्ण त्याची नोंद करायची आणि त्यानंतर तो गावामध्ये जे काही ज्यांचा टपाल आलेला आहे त्यांच्यापर्यंत तो पोहोचायचा. अशी ही दोन पदं आहे. या पदासाठी भारतीय टपाल खातं रेग्युलरली जागा काढत असतं व त्या भरपूर प्रमाणात असतात. यामध्ये आता म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सत्तर ऐंशी टक्के ज्या व्यक्तींना असत असे व्यक्ती या खात्यामध्ये म्हणजे याद्वारे या मार्गाद्वारे सिलेक्ट व्हायचे, परंतु आता स्पर्धा एवढी वाढलेली आहे की नव्वदच्या वरती ज्या विद्यार्थ्यांना टक्के आहेत असेच विद्यार्थी या मार्गाद्वारे भारतीय टपाल खात्यामध्ये सर्व्हिस करण्यासाठी एंट्री मारत असतात. त्यामध्येही महिला वर्गाचं व मुलींचं प्रमाण जास्तीत जास्त आहे. आता मी आपणास दुसरा मार्ग सांगतो या खात्यामध्ये सर्व्हिस करण्यासाठी, म्हणजे ज्याला एंट्री मारायची आहे त्यांच्यासाठी, तो म्हणजे एस एस सी मार्फत होणारी भरती. ही भरती बऱ्याच कालावधीनंतर होते, रेग्युलरली म्हणजे अशी होत नाही ही भरती. आणि या खा भरतीमधलं सर्वात महत्वाचं असं वैशिष्ट्य आहे की यामध्ये त्यांनी म्हणजे असे चार पाच पदांसाठीची भरती घेत असतात ते एस एस सी मार्फत तुम्हाला पोस्टमॅनची, त्याच्यानंतर एम टी एसची, त्याच्यानंतर मेल गार्ड, त्याच्यानंतर पोस्टल असिस्टंट आणि I P या संवर्गातील भरती एस एस सी घेत असतं. पूर्वी ही भरती भारतीय टपाल खातंच घेत होतं, परंतु आता कामाचा लोड खूप वाढलेला असल्यामुळे भारतीय टपाल खात्यानं ही भरती घेण्याचं काम हे आउटसोर्स केलं आहे व ते स्टाफ सिलेक्शन कमिशन या आयोगाकडे ते काम दिलेलं आहे. यामध्ये आपणास म्हणजे जसं मी पहिल्या मार्गामध्ये आपणास सांगितलं की बाबा तुम्हाला दहावीला जास्त टक्के असायला पाहिजे, तसं या मार्गामध्ये तसं काहीही नाहीये. यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमचं ऍटलिस्ट बारावी होणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला पोस्टमॅन, मेलगार्ड व एम टी एस या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमचं फक्त दहावी किंवा बारावी बारावी होणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला I P लेवलची किंवा पोस्टल असिस्टंटची जी परीक्षा द्यायची असेल त्यासाठी आपलं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. यामध्ये एक रिटन एक्झाम होत असते व त्यानंतर कॉम्प्युटर टेस्ट होत असते. तर रिटन एक्झाम मधूनच जे मेरिट लिस्ट लागतं अशा जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनाच डेटा एंट्री टेस्टसाठी बोलवलं जातं व नंतर फायनल लिस्ट लागून आपलं सिलेक्शन होतं. आता मी आपणास तिसरा मार्ग सांगतो, तो म्हणजे युपीएससी मार्फत भरती. युपीएससी मार्फत ही अतिशय म्हणजे कमी प्रमाणात होणारी भरती आहे व ही ऑफिसर लोकांची भरती असते. म्हणजे जी जे क्लास वन ऑफिसर आहेत, म्हणजे गट अ ची जी पदं आहेत ती पदं या मार्फत भरली जातात. तर ही भरती युपीएससी मार्फत होत असल्यामुळे ज्या पद्धतीनं I A S, I P S ह्या सेवा आहेत त्याच पद्धतीनं I P Os या प्रकारामध्ये ही पदं भरली जातात. यामध्ये जर विचार केला तर P M G, chief P M G, D P S यांसारखी जी आमची म्हणजे क्लास वनचे जे आमचे ऑफिसर आहेत आमच्या डिपार्टमेंटचे, ती पदं त्यामार्फत भरली जातात. आता मी तुम्हाला हे जे तीन मार्ग सांगितले आहेत भारतीय टपाल खात्यामध्ये एंट्री करण्याचे, त्यामधला म्हणजे मला स्वतःला जो योग्य वाटतोय व सामान्यातल्या सामान्य व्यक्तीचं भारतीय टपाल खात्यामध्ये सेवा करण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठीचा जो मार्ग आहे तो क्रमांक दोनचा, म्हणजे एस एस सी मार्फत जी भरती होते त्या भरतीमध्ये आपण जर चांगली तयारी केली, चांगला अभ्यास केला व सिलेक्शन झालं तर एक तुम्हाला मानाची नोकरी मिळू शकते व शहरी भागामध्ये काम करण्याचा एक आनंदही मिळू शकतो. आता मी या संदर्भात आपणास शैक्षणिक पात्रता काय असायला हवी, वयोमर्यादा आणि तुम्ही अभ्यास कसा करायला हवा, कोणकोणते विषय तुम्हाला त्या अभ्यासामध्ये कव्हर करायचे या संदर्भात सांगणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला वयोमर्यादेबद्दल सांगतो. राज्य सरकारची जशी बऱ्याच पद भरती करत असताना जी वयोमर्यादा जास्त असते त्या पद्धतीनं तशी या खात्यामध्ये जर तुम्हाला एंट्री मारायची असेल तर तेवढी वयोमर्यादा राहत नाही. म्हणजे जशी राज्य सरकारची आहे त्यापेक्षा कमी वयोमर्यादा या खात्यामध्ये जर तुम्हाला परीक्षा देऊन सिलेक्ट व्हायचं असेल तर असते. समांतर आरक्षणानुसार त्यामध्ये तुम्हाला थोडी शिथिलता मिळत जाणार आहे पुढे वयामध्ये, परंतु म्हणजे राज्य सरकारमध्ये जेवढी शिथिलता देतात तेवढी शिथिलता मिळत नाही. दुसरा माझा असा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या परीक्षेसाठी अभ्यास कुठला करायचा, म्हणजे अभ्यासक्रम कुठला आहे. तर मी आपणास सांगू इच्छितो की गणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान, सामान्य बुद्धिमापन चाचणी, त्यानंतर स्थानिक भाषेचं ज्ञान आणि पोस्ट ऑफिस संदर्भातली जी काही तुम्हाला इत्थंभूत माहिती असायला हवी असे सर्व प्रकारचं ज्ञान जर तुमच्याकडे व्यवस्थित असेल व तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला असेल या सर्व गोष्टी कव्हर करून, तर तुम्ही या परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट यशस्वी होऊ शकाल. माझा तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपला आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटत असेल की या परीक्षेसाठी फीस किती लागते. तर फीस संदर्भात मी सांगू इच्छितो की राज्य सरकारमध्ये आता जशा भरत्या काढत आहेत व त्या त्यानुसार त्यांच्या भरमसाठ अशा फीस आहेत, तशी फीस भारतीय टपाल खात्याच्या ज्या परीक्षा निघतात त्यासाठी नसते. यामध्ये अतिशय नॉमिनल परीक्षा शुल्क आकारून आपणाला ती परीक्षा देता येते. काही काही संवर्गामध्ये म्हणजे काही कॅटेगरीची जी पदं आहेत त्यांना तर फ्री ऑफ कॉस्ट पण परीक्षा देता येते मंडळी. परंतु मला या ठिकाणी आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक सांगायचा आहे. भारतीय टपाल खात्याची ही परीक्षा असो किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, आपणास कठोर मेहनत, चांगला अभ्यास, नियोजनबद्धता या सर्व गोष्टी केल्याशिवाय आपल्याला कुठल्याही परीक्षेमध्ये हमखास आणि घवघवीत असं यश मिळणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय टपाल खात्याची टपाल खात्याच्या विविध परीक्षा असो किंवा यानंतर येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही स्पर्धा परीक्षा असो, या संदर्भातली आपल्याला खडानखडा माहिती हवी असेल व आपल्याला इत्थंभूत असे अपडेट्स हवे असतील तर मी आपणास तीन गोष्टी सांगणार आहे. त्या तीन गोष्टी आपण केल्या तर आपणापर्यंत संपूर्ण माहिती ही एकदम सविस्तररित्या आणि योग्य पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवता येते. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक आम्ही नंबर दिला आहे, तो नंबर अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस. नंबर पुन्हा एकदा सांगतो, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलला सेव्ह करा आणि तो नंबर सेव्ह केल्यानंतर या नंबरवरच आपण हाय करा. दुसरा आमचा मार्ग असा आहे तो म्हणजे आपल्याकडे टेलिग्राम ॲप जर नसेल तर प्ले स्टोअरवरून टेलिग्राम ॲप आधी तुम्ही डाउनलोड करा तुमच्या मोबाईलला व त्यानंतर या टेलिग्राम ॲपवर सरळ सेवा भरती ग्रुप या नावानं आम्ही एक समूह सुरू केला आहे. त्यामध्ये आम्ही सर्व भरतीच्या संदर्भात सर्व अपडेट देत असतो. ते अपडेट्स आपल्याला रेग्युलर मिळत जातील. तो तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा आहे. आणि तिसरा मार्ग जो आहे तो म्हणजे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवरील जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ सगळेच व्हिडिओ हे अतिशय माहितीपूर्ण व आपणास अतिशय उपयोगी पडतील असे आहेत. ते सर्व व्हिडिओ आपण बघू शकता. त्याच पद्धतीनं आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता.
आणि शेजारी जो बेल आयकॉन दिला आहे तो प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जे काही स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते अपडेट्स आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. मंडळी, त्याच पद्धतीनं आमच्याकडे राज्य सरकारच्या गट क आणि गट संवर्गातील जी काही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पदं भरली जातात या पदांच्या भरती संदर्भातल्या नोट्स अतिशय स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहेत. आपणास त्या नोट्स संदर्भात काही विचारणा करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे त्या नंबरवर आपण विचारणा करू शकता व त्या नोट्सही खरेदी करू शकता. व्हिडिओ पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.